काही अवघड गोष्टींना पूर्ण करण्यासाठी साक्षात देवाच्या कृपेची आवश्यकता असते आणि हीच कृपा 80च्या दशकात TV serial ramayanवर सुद्धा दिसली. त्यामुळेच बाळस्वरूप राम आणि कावळा यामधील सीन बरोबर कलाकारांच्या कित्येक तास उपाशी राहून काम करणे हे म्हणजे असं झालं की साक्षात देवच ही सिरियल बनवत होते. पण हे सगळं कसं झालं आणि कशा प्रकारे या सिरियलच्या शूटिंगच्या वेळी कलाकारांनी चमत्कार अनुभवले याची आपण साधी कल्पना सुद्धा करू शकत नाही. रामानंद सागर यांच्या ramayan या सिरियलमध्ये अनेक अशा घटना घडल्या आहेत ज्या तुम्हाला समजल्यानंतर तुम्हालाही धक्काच बसेल. ramayan ही सिरियल 1987 मध्ये प्रसारित झाली. त्या काळात एका चित्रपटाला बनवण्यासाठी जो बजेट लागायचा त्या बजेटपेक्षा जास्त पैशामध्ये ramayan सिरियलचे प्रत्येक भाग बनवले गेले होते. या सिरियलच्या शूटिंगसाठी योग्य जागेची निवड होणे खूपच जरुरी होते. ती जागा शोधण्यासाठी प्रथम खूपच अडचणी आल्या. रामानंद सागर अशी जागा शोधत होते की जिथे डोंगर, नदी, नाले, मैदान, झाडं असतील. त्यासाठी त्यांनी अनेक शहरांना भेटी दिल्या. शेवटी हरिभाई नामक एका माणसाने त्यांना गुजरातमधील एका सुंदर जागेचं नाव सुचवलं आणि ही जागा होती उमरगाव. जेव्हा रामानंद सागर तिथे गेले असता त्यांना ती जागा एवढी आवडली, एवढी आवडली की संपूर्ण शूटिंग त्यांनी तिथेच करण्याचा निर्णय घेतला. ramayan या सिरियलमध्ये शूटिंगच्या दरम्यान घडलेली एक रहस्यमय घटना रामानंद सागर यांचे चिरंजीव प्रेम सागर यांनी सांगितली, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. ramayan या मालिकेतील एका भागात जेव्हा kakbhushundi रामाची परीक्षा घ्यायला येतात, हा भाग तुम्हाला कदाचित आठवत असेलच. बाळस्वरूप राम आणि कावळा या दोघांवर प्रसारित झालेला तो भाग होता. रसिकहो, या सीनला शूट करणं खूपच कठीण होतं. म्हणजे एक लहान बाळ आणि कावळा दोघांनाही बोलता येत नव्हतं आणि त्या दोघांनाही काय चाललंय याची कल्पना देखील नव्हती. कसं बरं शूटिंग होईल? पहिलं तर खूप मेहनतीने कावळ्याला पकडलं गेलं आणि जिथे शूटिंग करणार होते तिथे आणलं गेलं.
रसिकहो, तुम्ही जर Marathi Rahasyamay Katha या आपल्या यूट्यूब चॅनेलचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
लाईट आणि कॅमेरा चालू झाला तेव्हा रामानंद सागर साक्षात कावळ्यासमोर जाऊन बसले आणि त्यांनी त्या कावळ्याला नमस्कार करत प्रार्थना केली की हे kakbhushundi, मी संकटात आहे, कृपया माझी मदत करा. यानंतर जे घडलं ते पाहून सेटवरील सर्वांनाच धक्का बसला. एक कलाकार जसं काम करतो तसंच तो कावळा काम करत होता. जेव्हा रामानंद सागर कावळ्याला त्या बाळाकडे बघ म्हणायचे तेव्हा तो त्या बाळाकडे बघायचा. जेव्हा रामानंद त्या कावळ्याला पोळीचा तुकडा आणायला सांगायचे तेव्हा तो त्या पोळीचा तुकडा घेऊन यायचा. तो कावळा त्या बाळाबरोबर नुसता खेळत होता. हे सर्व बघून कोणी हेच बोलेल की kakbhushundi स्वतः शूटिंग करत होते. पण जेव्हा लाईट व कॅमेरा बंद झाला तेव्हा तो कावळा उडून कुठे गेला ते कोणालाच कळले नाही. ते आजही रहस्यच आहे.